ज्या पद्धतीनं अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याच पद्धतीनं आता मोबाईलसुद्धा ही मानवाची एक गरज बनली आहे. जर मोबाईल नसला तर माणसाला करमतसुद्धा नाही. मग आता प्रत्येक व्यक्तीकडं मोठमोठाला मोबाईल आला आहे आणि याच मोबाईलच्या माध्यमातून अनेकजण सोशल मीडियाचा वापरसुद्धा मोठ्या प्रमाणात करू लागतात. सोशल मीडियाचं जग आहे असं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मग हाच सोशल मीडिया वापरत असताना या सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. पण मागच्या 2-3 दिवसामध्ये एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि तो व्हिडिओ होता एका स्कूल व्हॅनचा. एक स्कूल व्हॅन एका निर्जन परिसरामध्ये उभी होती आणि त्या स्कूल व्हॅनमध्ये जो ड्रायव्हर आहे तो आणि त्या व्हॅनमध्ये बसलेली एक तरुणी होती शाळेमधली. या दोघांचं त्या ठिकाणी नको ते कृत्य चालू होतं. एक तरुण त्या ठिकाणाहून जात होता, त्याला ते दृश्य त्या ठिकाणी दिसलं. मग तो पुन्हा वापस आला. पुन्हा वापस आल्यानंतर त्यानं मोबाईल कॅमेरा सुरू केला आणि तो जो ड्रायव्हर होता स्कूल चालक त्याचं रेकॉर्डिंग सुरू केली आणि त्याला नाव विचारलं. तेव्हा त्यानं सुरुवातीला वेगळं नाव सांगितलं, नंतर वेगळं नाव सांगितलं. असा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. पण मात्र हा नेमका व्हिडिओ कुठला होता, काय होता याची काहीही ओळख पटली नव्हती. पण मात्र जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्या अवघ्या 1.5 तासातच पोलिसांनी तो जो ड्रायव्हर आहे, आरोपी आहे, त्याला ताब्यात घेतलंय आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हा जो सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ होता नांदेडचा. नांदेड येथील जे कॅनल रोड आहे याच कॅनल रोडवर डी मार्ट आहे आणि डी मार्ट जवळचा जो सुमसान परिसर आहे याच परिसरामध्ये 2 जुलै रोजी एक स्कूल व्हॅन उभा होती पिवळ्या कलरची आणि या स्कूल व्हॅनचा जो ड्रायव्हर होता तो एका तरुणीबरोबर त्या स्कूल व्हॅनमध्ये नको ते कृत्य करत होता आणि ते कृत्य एका व्यक्तीनं जाताना पाहिलं आणि त्यानं येताना मोबाईल सुरू केला, मोबाईल सुरू ठेवला आणि मोबाईलमध्ये तो जो ड्रायव्हर आहे त्याला नाव विचारलं. सुरुवातीला त्यांना वेगळं नाव सांगितलं, नंतर त्यांना वेगळं नाव सांगितलं, पण मात्र हा माणूस चौकशी करतोय, नाव विचारतोय म्हणून त्या ड्रायव्हरनं गाडी घेऊन त्या ठिकाणून पळ काढला आणि तो पसार झाला. पण मात्र त्या व्हिडिओमध्ये गाडीचा नंबर आणि ती कोणत्या शाळेची स्कूल व्हॅन आहे हे सगळं नाव त्यामध्ये आलेलं होतं आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता. मग व्हायरल झाल्यामुळं या व्हिडिओची दखल त्या ठिकाणचे जे पोलीस आहेत यांनी तात्काळ घेतली आणि ती जी व्हॅन आहे त्या व्हॅनचा शोध सुरू केला आणि अवघ्या 1.5 तासात भाग्यनगर चे जे पोलीस स्टेशन आहे, भाग्यनगर पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अवघ्या 1.5 तासात तो जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला ताब्यात घेतलं, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली. कारण सांगितलं की हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओ कोणीही शेअर करू नये, कारण की समाजामध्ये शांतता राहिली पाहिजे, तणाव निर्माण झाला नाही पाहिजे. म्हणून पोलिसांनी तात्काळ दखल घेत तो जो ड्रायव्हर होता याला ताब्यात घेतलं आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल न करण्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. पोलीस अधीक्षक कृष्णा कोकाटे यांनी सांगितलं की कोणीही अफवावर विश्वास ठेवू नका आणि सोशल मीडियावर अशा पद्धतीनं जर एखादी पीडित महिला असेल, मुलगी असेल, तरुणी असेल तर त्यांची बदनामी होईल असे कुठलेही व्हिडिओ शेअर करू नका किंवा व्हायरल करू नका. जर असं करण्याचा कोणीही प्रयत्न केला तर त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई होऊ शकते असं सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कित्येक लोकांकडं मोबाईल आला, स्मार्टफोन आलेत आणि याच फोनच्या माध्यमातून अनेकजण, काही जण त्याचा वापर चांगल्या कामासाठी करतात तर काही जण त्याचा वापर वाईट कामासाठी सुद्धा करतात. अनेक जण याच्यामधून कोणाची बदनामी करण्याच्या उद्देशानं सुद्धा अशा पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल करत असतात. पण मात्र असे व्हिडिओ व्हायरल करणंसुद्धा आता महागात पडू शकतं, त्यांच्यावरसुद्धा कारवाई होऊ शकते असं सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत हे जे प्रकरण घडलं आहे नांदेडमध्ये त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.